नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत, ते आपल्या सामान्य माणसांच्या निगडीत आहेत, कारण आपण दररोज राजकारणाच्या गोष्टी मांडतो, पण आज आपण एक वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे सामान्य माणसांचा मुंबईतील जीवन आणि त्या जीवनाशी निगडीत असलेली आपली लाईफलाईन म्हणजे लोकल ट्रेन. मुंबईमध्ये आज मराठी माणूस म्हणा किंवा मुंबईतील माणूस, एक सामान्य माणूस आज वास्तव्यासाठी बहुतांश माणूस, मराठी माणसं कोणी वसई विरार तर कोणी बदलापूर डोंबिवली, कल्याण डोंबिवली इथपासून पसरलेलं आहे आणि नोकरी धंद्यासाठी, व्यवसायासाठी म्हणा, नोकरीसाठी म्हणा, दररोज मुंबईच्या लोकलने प्रवास करतो. सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर आताच एक नुकतीच घडलेली बदलापूरमध्ये घडलेली घटना, एका ताईचा रेल्वेमध्ये मृत्यू झाला, पडून मृत्यू झाला. असंख्य मध्येच दिव्यामध्ये काही लोकांचा पडून मृत्यू झाला. असंख्य रोजच्या घटना घडतात विरारमध्ये, वसईमध्ये म्हणा, मुंबईमध्ये तर असंख्य अशा गोष्टी घडतात. पण ह्याला एकमेव कारण आहे, सर्वात मोठं कारण म्हणजे लोकसंख्या. मुंबईमध्ये लोकसंख्या एवढी वाढलेली आहे, मुंबई तर आधीच तुडुंब भरलेलं आहे. एक सामान्य माणूस रोजचा कसा जीवन जगतो त्याची व्यथा ही त्यालाच माहिती. कारण कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी गावखेड्यातून माणूस शहरामध्ये येतो, एक सुखी जीवन किंवा आपला उदरनिर्वाह करण्यासाठी नोकरीच्या उद्देशाने येतो. पण इथं आल्यानंतर नोकरी करणारा तरुण तरुणी ज्याप्रमाणे लोकलमधून प्रवास करतात, दररोजचं जीवनाला टांगती तलवार घेऊन, जीवनाची टांगती तलवार घेऊन प्रवास करतात, असा आमचा सामान्य माणूस, त्यांचा कोणी वाली नाही. कारण निवडणुका येतात, निवडणुका जातात, आश्वासनं दिली जातात, वचननामं दिले जातात, पण ह्याच्यावरती कोणी तोडगा काढायला तयार नाही. ह्याच्यावरती कोण तोडगा काढणार? ह्यांचा वाली कोण? सामान्य माणसांचा वाली कोण? सामान्य माणूस थोडा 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 रोज मरतोय. लोकलमध्ये मधून प्रवास करताना प्रत्येकाच्या घरी एक आस लागलेली असते की माझा नवरा म्हणा, माझा भाऊ म्हणा, माझी बहीण, माझी बायको जी कामावरती मुंबईसाठी कामाला गेलेली ती पुन्हा सुखरूप घरी येईल का, ही शाश्वती नाही आहे. अशी आजची सध्याची परिस्थिती उद्भवलेली आहे. तर महाराष्ट्र सरकारने, राज्य सरकारने, केंद्र सरकारने याच्यात ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. रोजचं सामान्य माणसाचं जीवन अतिशय गंभीर होत चाललेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे लोकसंख्या, बाहेरून आलेले लोक, बाहेरून आलेले परप्रांतीय यांच्यामुळे वाढलेली लोकसंख्या, याचा कुठेतरी हा इकडे दुष्परिणाम होतो आहे, हे पण तेवढंच खरं आहे. आपल्याकडे नुसती माणसं येत आहेत, पण त्याचं डेव्हलपमेंट, त्याची उपाययोजना, त्याचं नियोजन तर मात्र होत नाही आणि त्याचा सर्वस्वी त्रास हा सामान्य माणसाला होतो आहे, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. सतर्क राहा, सावध राहा आणि सुरक्षित प्रवास करा, हे एवढंच सांगू इच्छितो आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.